मित्रांनो नमस्कार, जय श्रीराम. ऋतुजा चंद्रकांत पाटील या तरुण विवाहित स्त्रीने सहा जूनला आत्महत्या केली. तुम्ही तिचं नाव ऐकले आहे का? शक्यता कमी आहे, कारण ती हिंदू होती आणि तिच्या मृत्यूला कोणीही हिंदू व्यक्ती जबाबदार नाही. आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार महेश लांडगे यांनी या प्रकरणाविषयी अतिशय तपशीलवार माहिती विधानसभेमध्ये चार पाच दिवसापूर्वी दिलेली आहे. त्याच्या आगेमागेच गोपीचंद पडळकरांनी सैराट करावे असे विधान केले, ज्याच्या विरुद्ध ख्रिस्ती संघटनांनी शुक्रवारी मुंबईमध्ये मोठा मोर्चा काढला होता. तर हे सैराट काय प्रकरण हे पुढे आपण बघू. त्याआधी हे प्रकरण थोडक्यात समजून घ्यायचं असेल तर ऋतुजाचे लग्न साधारणपणे दोन वर्ष मागे राजकुमार राजगे या तरुणाशी झाले. लग्नानंतर ऋतुजाच्या हे लक्षात आले की हे लोक हिंदू नाहीत, ते ख्रिश्चन आहेत. यानंतरसुद्धा ऋतुजा लग्नाला दैवी बंधन मानणारी ऋतुजा संसार रेटत राहिली. तिची फक्त सासरच्यांना एकच रिक्वेस्ट होती की तिला तिच्या धर्माचे, हिंदू धर्माचे पालन करू द्यावे. हे सुद्धा यालासुद्धा केराची टोपली दाखवण्यात आली आणि तिच्यावरती सतत ख्रिस्ती ट्रेडिशन्स पाळाव्या असा म्हणून तिच्यावरती दबाव टाकण्यात आल्या. कडेलोट त्यावेळेला झाला जेव्हा गरोदर ऋतुजाला डोहाळ जेवण इत्यादी हिंदू पद्धतींप्रमाणे कार्यक्रम करू न देता पादऱ्यासमोर बसवण्यात आले. यातून शेवटी भांडण विकोपाला जाऊन ऋतुजानी सहा जूनला, सात महिने गरोदर असलेल्या ऋतुजानी सहा जून दोन हजार पंचवीसला आत्महत्या केली. आता विवाहित स्त्रियांच्या आपल्याकडे हत्या होत नाहीत का? आत्महत्यासुद्धा होतात, सगळं होतं. पण मित्रांनो, इथे एक महत्त्वाचा अँगल हा की इथे धर्मांतरणाचा अँगल आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे जबरदस्ती धर्मांतराचा अँगल आहे इथे. अजून एक महत्त्वाचं असं की ऋतुजा मराठा होती आणि ती ज्या एरियात राहत होती, सांगली वगैरे, तिथे वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचा मोठा प्रभाव आहे. असं असूनही ही माहिती तिच्यापासून कशी लपवली गेली? तिच्या घरच्यांना माहीत नव्हतं का? का त्यांनी दुर्लक्ष केलं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि यामागे राजकीय पक्षांनी काय भूमिका प्ले केली, खास करून राष्ट्रवादी काँग्रेसनी, याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येतो आहे. आज हा व्हिडिओ संपताना गोपीचंद पडळकर जे सैराट म्हणले ते काय आहे ते सांगतो आणि हा व्हिडिओ संपवतो. सैराट सिनेमामध्ये नाग ना नागना मंजुळेंचा सैराट अतिशय सुपरहिट मूवी, त्याच्यामध्ये श्रीमंत मराठा घरातली मुलगी जातीबाहेर लग्न करते, गरीब मुलाशी लग्न करते. ते लग घ गाव सोडून निघून जातात आणि त्यांना असं वाटतं प्रकरण निवळलं, पण लग्नानंतर तीन चार वर्षांनी तिच्या घरचे येऊन त्या दोघांचीही अतिशय क्रूरपणे. आज व्हिडिओ इथंच थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.